मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रविराज प्रियाला विचारतो, काय गं तन्वी, मी तुला व्हिडिओ कॉल करू का? प्रिया आता खूपच घाबरते, काय करावं तिला सुचत नाही. रविराज आणि सुमन सारखे सारखे तिला विचारू लागतात. तर आता नागराजने नेमकं हे बोलणं ऐकलेलं असतं, त्यामुळे तो छातीत दुखण्याचं नाटक करतो आणि तेथे जिन्यावरच तो खाली कोसळतो. त्यामुळे आता रविराज आणि सुमन हे दोघेही खूपच घाबरतात आणि त्याच्याकडे जात त्याला सावरत विचारतात की काय झालं. तो म्हणतो कसं तरी व्हायला लागलं आहे. त्यावेळी सुमन आता खूपच घाबरते, पाणी आणायला जाते. तिकडे फोनवरचं नागराजचा आरडाओरडा ती ऐकत आता मनातल्या मनात विचार करते, हा नागराजचा प्लॅन असेल. रविराज आता प्रियाला म्हणतो, तन्वी बेटा, मी तुला नंतर कॉल करतो. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणून लगेच फोन ठेवते. आता रविराजला खूप भीती वाटू लागते. दुसरीकडे प्रिया म्हणते की पहिल्यांदा पहिल्यांदा हा नागोबा माझ्या कामी आला आहे. इकडे अर्जुन आणि सायली हे दोघेही आता रूममध्ये येतात. तेथे आल्यानंतर आता सायली अर्जुनकडे पाहत असते, तर अर्जुन आपला शांत बसलेला असतो. त्यावेळी ती त्याच्याजवळ येते आणि म्हणते, सर. अर्जुन लगेच तिला विचारतो, काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? त्यावेळी ती म्हणते की नाही असं म्हणून आता ती अर्जुनला म्हणते की सर, आज सरप्राईजच्या नावाखाली जे काही झालं आपण टाळू शकलो नसतो, परंतु माझ्या बाबतीत तुम्ही अजिबात चूक होऊ दिली नाही आणि तुमची मर्यादा देखील ओलांडली नाही आणि आपल्या या नात्यातलं पावित्र्य जपलं आणि माझ्या मनावर कोणताही ओरखडा ओढू दिला नाहीत. आणि मग सर्वांना तुम्ही जाणीवसुद्धा करून दिलीत की ह्या अशा गोष्टी करणं आपल्या संस्कृतीचा भाग नाही. आता अर्जुनचं कौतुक करत सायली म्हणते की स्त्रियांचा आदर करावा तर सर फक्त तुम्हीच. तेव्हा अर्जुन हा सायलीकडे आता पाहतच राहतो. तर ती म्हणते की म्हणूनच मला तुम्हाला thank you म्हणायचं आहे. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं ना मिसेस सायली, या हनीमून प्रकरणामध्ये मी तुम्हाला कोणताही त्रास होऊ देणार नाही. त्यावेळी अर्जुन आता पुढे जातो आणि सायलीचा ब्लाऊज हातात घेत आता तो तिच्याबरोबर बोलू लागतो. त्यावेळी आता सायली त्याच्याकडे पाहतच राहते आणि म्हणते सर, परंतु अर्जुनला माहीतच नसतं की सायलीच्या बाजूची कपडे हातात घेतली आहेत. तेव्हा ती म्हणते, सर आपलं काय ठरलं होतं? अर्जुन म्हणतो, हो ठरलं होतं, तुमचा फ्रेंड्स हनीमून खूप छान होणार आहे. त्यावेळी आता सायली म्हणते, ते नाही, तुम्ही माझ्या बाजूची कपडे हातात घेतली आहेत. आता अर्जुन त्याच्याकडे पाहतो आणि पटकन सायलीच्या अंगावर फेकून देतो. तेव्हा सायली आता म्हणते की मी तुम्हाला सांगितलं होतं ना ही बाजू तुमची आणि दुसरी बाजू माझी, तरीही तुम्ही माझ्या कपड्यांना हात कसा लावला? त्यावेळी अर्जुन म्हणतो, सॉरी, मला माहीतच नव्हतं. आता सायली खूप ओरडेल या विचाराने अर्जुन म्हणतो, तुम्ही आत्ता तर म्हणालात ना की मी या नात्याचा खूप रिस्पेक्ट ठेवतो म्हणून, मग मी हे मुद्दाम करेल तुम्हाला असं वाटतं का?
त्यावेळी सायली म्हणते, तुम्ही मुद्दाम करणार नाही हे मला माहीत आहे. अर्जुन आता सायलीकडे पाठ करून तेथे बसतो. तर सायली आपली कपडे व्यवस्थित करत असते. तर दुसऱ्या दिवशी आता सायली आणि अर्जुन दोघेही ब्रेकफास्ट करण्यासाठी बाहेर आलेले असतात. दोघेही खूप खुश असतात. तर प्रिया आता लपूनच त्या दोघांकडे पाहू लागते. त्यावेळी वेटर तो नाश्ता सर्व करतो. अर्जुनला विचारतो, सर तुमच्यासाठी हा स्पेशल नाश्ता आहे, तुम्हाला जर अजून काही हवं असेल, ऑर्डर करायचं असेल तर मला सांगा. अर्जुन ठीक आहे असं म्हणतो. मग नंतर तो वेटर म्हणतो की रिसॉर्टकडून तुमच्यासाठी एक कॉम्प्लिमेंट आहे, तुम्ही हे लाल गुलाबाचं फूल या मॅमला द्या. आता हे पाहताच दुसरीकडे प्रिया खूपच चिडते. इकडे सायली आता अर्जुनकडे पाहत म्हणते की अहो हे फूल वगैरे कशाला. आता अर्जुन ते फूल हातात घेतो आणि म्हणतो, देतो ना, का नाही. म्हणून तो ते गुलाबाचं फूल त्याच्याकडून घेत सायलीला देत म्हणतो, माय ब्युटिफुल वाईफ. सायली देखील तेवढ्याच आनंदाने आता ते फूल अर्जुनकडून घेते. दुसरीकडे प्रियाचा हे पाहून पूर्णपणे जळफळाट होतो. त्या मनातल्या मनात विचार करते की अर्जुन सायलीचा अजूनही रोमांस सुरू आहे, असं काय करू जेणेकरून त्या दोघांचा हनीमून हा खराब होईल. आता समोर पाहते तर अर्जुनला फोन आलेला असतो, म्हणून तो जरा बाजूला बोलायला जातो. तर सायली त्याच्याकडे पाहत असते. इकडे प्रिया मात्र गालातल्या गालात हसते. सायली विरोधात तिने काहीतरी प्लॅन केलेला असतो. तर दुसरीकडे आता चैतन्य हॉलमध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच तेथे साक्षी येते आणि गुड मॉर्निंग असं म्हणून त्याला किस करते. परंतु चैतन्य तिला काहीच रिप्लाय देत नाही. तो आता तिच्यापासून लांब जात असतो. त्यावेळी साक्षी विचारते, काय रे काय झालं तुला, मी गुड मॉर्निंग म्हणाले त्यावर तू काहीच रिप्लाय दिला नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो, आपल्यामध्ये जे रात्री झालं ते व्हायला नको होतं, अगं आपलं अजून लग्न पण झालं नाही. तेव्हा साक्षी हसते आणि म्हणते, या गोष्टी नॉर्मल असतात आणि जनरली ही वाक्य मुलींची असतात, त्यामुळे प्लीज तू गिल्टी वाटून घेऊ नकोस. तुला असं वाटतं का की आपलं नातं हे खोटं आहे, मी तुझ्याबरोबर खोटं बोलतीये, मग तू असा विचार का करतोस, अरे आपण दोघे लग्न करणार आहोत. त्यावेळी आता चैतन्य म्हणतो, हो ते ठीक आहे, परंतु लग्ना अगोदर अशा मर्यादा ओलांडणं चांगलं आहे का? साक्षी भडकते आणि म्हणते, हे बघ मला हवं असेल तर मी तुला कॉल करेल, मला जर काही बोलावंसं वाटत असेल तर मीच तुला कॉल करेल, तू करू नकोस मला कॉल, मी आता इथे नाही राहू शकत, जर तुझा माझ्यावर विश्वास नसेल, आपल्या नात्यावर, आपल्या प्रेमावर, असं म्हणून ती जायला निघते. तेव्हा चैतन्य आता तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो आणि तिला जवळ घेत म्हणतो, साक्षी हे बघ माझंही तुझ्यावर तेवढंच प्रेम आहे, अगदी मनापासून. कालची रात्र माझ्यासाठी खूप सुंदर होती आणि स्मरणात राहणारी. त्यावेळी साक्षी म्हणते, मग तू असं का बोलतोस? तेव्हा तो म्हणतो, सॉरी. त्यावेळी ती म्हणते की अरे आपण दोघे लग्न करणार आहोत आणि नॉर्मली अशा गोष्टी होत असतात. त्यावेळी चैतन्य आता ठीक आहे असं म्हणतो. मग आता तो विचारतो, काय खावंसं वाटतंय ते मला सांग. त्यावेळी आता ती म्हणते, तू प्रेमाने जे बनवशील ना ते मी खाणार. चैतन्य लगेच किचनकडे जातो. ती चैतन्यकडे रागात पाहत आता मनातल्या मनात साक्षी विचार करू लागते, तुला जे रेशमाचे धागे वाटतायत ते खरं तर तुझ्यासाठी एक जाळं आहे, फक्त जाळं. इकडे आता सायली ही मनातल्या मनात विचार करू लागते की अर्जुन सर माझ्याबरोबर किती चांगले वागतायत, तरीही हे हनीमून प्रकरण मला नकोच आहे, पण असं मधूनच निघून जाणं योग्य नाही ना, असं म्हणून ती त्या स्विमिंग पूलजवळ येत असते. त्यावेळी आता प्रिया त्याच संधीचा फायदा घेते. सायली आता स्विमिंग पूलजवळ येऊन तेथे उभी राहते आणि निसर्ग सौंदर्य निहाळत असते आणि विचार करत असते. तेवढ्यातच प्रिया तेथे जाते आणि तिला मागून जोराचा धक्का देते. सायली आता त्या स्विमिंग पूलमध्ये पडते आणि स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते. कुणाचं लक्ष नसताना प्रिया पटकन तेथून जाते आणि लपूनच सायलीकडे पाहत हसत असते. दुसरीकडे घरातील सर्वजण आता नाश्ता करत असतात. त्याचवेळी पूर्णाजींचा फोन येतो. तेव्हा घरातील सर्वजण आता पूर्णाजींबरोबर बोलू लागतात की कधी येणार आहे. अश्विन म्हणतो की अगं आजी, तू अशी बाहेर राहून ना तब्येतीकडे दुर्लक्ष करशील, त्यामुळे तू लवकर ये. त्यावेळी पूर्णाजी हो असं म्हणतात. त्यावेळी आता पूर्णाई, तुमच्याशिवाय हे घर सुनसुन आहे, तुम्ही लवकर या असं आता कल्पना म्हणते. त्यावेळी पूर्णाजी आपली बॅग घेऊन आता घरी येतात आणि म्हणतात की मी आले आहे. तेव्हा घरातील सर्वांना खूपच आनंद होतो. सर्वजण जातात, पूर्णाजींना मिठी मारतात आणि मग त्यांचा आशीर्वाद देखील घेतात. आता सर्वजण घरात येतात. पूर्णाजी म्हणतात की म्हणजे तुम्हाला असं वाटत होतं ना की मी इकडे यावं म्हणून, तेव्हा सर्वजण हो म्हणतात. त्यावेळी तू इथे नसावीस असं ज्या लोकांना वाटतं ना ती लोकंसुद्धा इथे नाही आहेत पूर्णाजी असं अस्मिता पटकन म्हणते. त्यावेळी पूर्णाजी विचारतात काय झालं, तर आता कल्पना प्रताप तो विषय टाळतात आणि म्हणतात जा अस्मिता बॅग घेऊन ये पूर्णाजींची. तेव्हा ती पाय आपटतच बॅग आणण्यासाठी जाते. तर आता इकडे विमल म्हणते की पूर्णाजी आल्या आहेत तर मग आता आपण गोडाचा शिरा बनवूया. तेव्हा ठीक आहे असं कल्पना म्हणते. दुसरीकडे आता सायली स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते, आरडाओरडा करत असते. प्रिया मात्र हसत असते. तेवढ्यातच अर्जुनची नजर सायलीवर पडते. तेव्हा सायली आता स्विमिंग पूलमध्ये पडली आहे हे त्याला समजतं. तो आता धावतच तेथे येतो आणि पटकन तिला उचलून तो बाहेर काढतो. त्यावेळी आता सायलीला खूप त्रास होत असतो. अर्जुन तिला रिलॅक्स सायली असं म्हणतो आणि टॉवेल असं जोरात आवाज देतो. वेटर पटकन टॉवेल आणून देतो. तर अर्जुन हा सायलीला रूममध्ये घेऊन जातो. आता हे दृश्य पाहताच प्रियाचा पुन्हा एकदा जळफळाट होतो आणि प्लॅन देखील फेल होतो. दुसरीकडे अस्मिता पूर्ण आजींना म्हणते की मलाही तू आता घास भरवायचा. तेव्हा आता पूर्ण आजी आपल्या नातवंडांना घास भरवतात. त्याचवेळी आता कल्पना म्हणते मी तुमच्यासाठी खास पदार्थ बनवला आहे. तेव्हा शिराच ना असं पूर्णाजी विचारू लागतात. त्यावेळी कल्पना म्हणते नाही, जा गं विमल, पटकन घेऊन ये, असं म्हणून विमल आता किचनमध्ये जाऊन ते घेऊन येते. त्यावेळी पूर्णाजी समोर पाहतात तर गुलाबजामुन असतात. त्यावेळी त्यांना खूपच आनंद होतो. तर तुझ्या या डॉक्टर मुलाला सांग, आज मी पोटभर गुलाबजाम खाणार आहे, असं पूर्णाजी म्हणतात. तेव्हा अश्विन म्हणतो, नाही हा पूर्णाजी. प्रताप म्हणतो, कल्पना जर एखाद्या ट्रिपवरून आल्यावर अशी सरबराई होणार असेल तर आपणही दोघे ट्रिपला जाऊ. आज सर्वजण हसू लागतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आणि सायली माथेरान फिरण्याचा मनसोक्त आनंद घेणार आहे.